लोकसभेसाठी Mahayuti च्या नव्या फॉर्म्युलाची चर्चा सुरू आहे. 32-12-4च्या फॉर्म्युलावर Mahayuti मध्ये प्राथमिक चर्चा सुरू असल्याचं कळतंय. भाजप 32, शिवसेना 12 आणि राष्ट्रवादी 4 जागांवर प्राथमिक चर्चा ही सुरू झाली आहे. अंतिम निर्णय दिल्लीमधून होणार असल्याची सूत्रांकडून माहिती कळतीये. आमचे प्रतिनिधी गणेश कवडे या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. थेट जाऊया गणेशकडे, आणखी तपशील जाणून घेऊया. गणेश, Mahayuti च्या लोकसभेसाठीच्या नव्या फॉर्म्युलेची चर्चा सुरू असल्याचं कळतंय आणि 32-12-4 असा फॉर्म्युला ठरण्याची शक्यता आहे. काय नेमके तपशील येतात?
अनुपमा, नक्कीच ज्या पद्धतीने लोकसभेसाठी भाजपाला जास्तीत जास्त जागा आहेत त्या आपल्या चिन्हावर निवडून आणायच्या आहेत आणि यासाठी भाजपकडून आहे त्या 32 जागांची मागणी आहे ती करण्यात आलेली आहे. तर शिंदे गटाकडे जे गेलेले खासदार आहेत ते 12 आहेत आणि बाकीचे खासदार आहेत ते ठाकरे गटाकडे असल्यामुळे या 12 जागांवर शिंदेंना आहे ती जागा दिली जातील आणि राष्ट्रवादीला सध्याच्या ज्या 4 जागा आहेत ते विशेषतः म्हणजे बारामती असेल, शिरूर असेल, रायगड आणि सातारा या ज्या 4 जागांवर सध्या राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत आणि त्याच ठिकाणी पुन्हा एकदा तिथे संधी देण्यात यावी अशी मागणी आहे ती प्राथमिकता झालेली पाहायला मिळते. त्यामुळे कुठेतरी लोकसभेचा फॉर्म्युला आहे तो निश्चित होताना पाहायला मिळतो, कारण की या सगळ्यांवर जरी प्राथमिक चर्चा झाली असली तरी हा सगळा अंतिम निर्णय आहे तो दिल्लीतून होताना पाहायला मिळणार आहे.
ठीक, धन्यवाद गणेश दिलेल्या माहितीसाठी. गणेश कवडे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. तेव्हा 32-12-4 अशा या फॉर्म्युलावर चर्चा होऊ शकते आणि जो फायनल फॉर्म्युला असेल तो दिल्लीमधूनच समोर येणार आहे.